नमस्कार, मी डॉक्टर सौ उर्मिला रमेश घोडके. घोडके हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही 20 वर्षापासून रुग्णसेवा देत आहोत. मूळव्याध ह्या आजारावर आम्ही स्पेशालिटीने प्रॅक्टिस करत आहोत. आता आम्ही नवीन जागेमध्ये स्थलांतरित होत आहोत.
घोडके पाईल्स हॉस्पिटल 20 वर्षापूर्वी सुरू झालेला हा 10 बाय 10चा प्रवास आज भव्य अशा आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त हॉस्पिटलमध्ये रूपांतरित झाला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रमेश घोडके मागील 20 वर्षांपासून बीड येथे घोडके हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवा करत आहे. अशातच आपण बीड येथे नवीन जागेमध्ये स्थलांतरित होत आहोत. जालना रोड येथे शांताई हॉटेलच्या पाठीमागे घोडके हॉस्पिटलला आपण अद्ययावत अशी नवीन वास्तू उभारली आहे. ज्यावेळेस आपण भूतकाळामध्ये जाऊ त्यावेळेस एक 20 वर्षांपूर्वी मी 10 बाय 10च्या एक रूममध्ये नवीन क्लिनिक सुरू केले होते आणि त्यावेळेस फक्त मूळव्याध हा एकच विषय घेऊन आपण रुग्णसेवा सुरू केलेली. तर त्यापूर्वी मी 3 वर्ष भारतातील विविध ठिकाणी क्षारसूत्र शस्त्रक्रिया तसेच लेझर शस्त्रक्रिया आणि इंजेक्शन पद्धत याविषयी मी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्याचं ज्ञान ग्रहण केलेले. तर ज्यावेळेस प्रॅक्टिस सुरू केली त्यावेळेस बरेचसे असे रिप्लाय आले की एकच विषयाची प्रॅक्टिस आहे, चालणार नाही किंवा कसं होईल, सेटल होईल नाही होईल. पण माझी जिद्द होती की एकच विषयात प्रॅक्टिस करायची आणि त्यामध्ये आपण मास्टरकी मिळवायची, हे माझ्या आधीपासून जिद्दच होती. त्याप्रमाणे मी 2004 ते 2005च्या आसपास मी प्रॅक्टिस सुरू केली आणि तेव्हापासनं मी एक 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 असा रुग्ण जमा करत प्रत्येक रुग्णामध्ये नाविन्य शोधत आणि प्रत्येक रुग्णाला 100% आपण कसं बरा करू या दृष्टीने प्रचंड मेहनत घेऊन मला त्यात यशही आले आणि 10 बाय 10च्या रूममध्ये सुरू केलेला प्रवास आज अद्ययावत अशा घोडके हॉस्पिटलच्या स्वरूपात आपण बीडकरांना अर्पण करत आहोत. नवीन घोडके हॉस्पिटल येथे आपण सर्वच प्रकारच्या अत्यावश्यक ज्या आणि अद्ययावत मशिनरीज आपण उपलब्ध केलेल्या आहेत. यामध्ये Lasertronics laser 1470 nm, beam with video proctoscope, vessel sealer, radio frequency, त्याचप्रमाणे इलेक्ट्रोकॉटरी आहे, त्याचप्रमाणे आपण स्क्लेरोथेरपीची सुविधा आहे, क्षारसूत्र शस्त्रक्रियेची सुविधा आहे. या सर्व सुविधा आपण एकाच छताखाली देत आहोत.
त्याचप्रमाणे हॉस्पिटलमध्ये स्त्रियांसाठी एक स्वतंत्र तपासणी कक्ष, त्याचबरोबर एक स्वतंत्र आंतररुग्ण विभाग महिलांसाठी विशेष, 5 बेडचं ICU आहे, डिलक्स रूम्स आहेत. या सर्व सुविधा आपण नवीन हॉस्पिटल येथे देत आहोत. याबरोबरच नवीन घोडके हॉस्पिटल येथे आपण अद्ययावत लॅब आहे, त्याचप्रमाणे मेडिकल स्टोअर आहे. या सुविधेबरोबरच ज्या रुग्णांना गरज आहे त्या रुग्णांसाठी ना नफा ना तोटा या तत्वावर ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्याचबरोबर मागील 15 वर्षापासून आपल्या हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण ॲडमिट होतात, त्याचबरोबर त्यांचे नातेवाईक यांच्या सेवेसाठी आपण मोफत भोजनाची व्यवस्था चालू आहे आणि ती आजपर्यंत अविरत आहे.
आणि घोडके पाईल्स हॉस्पिटल या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झाले. हा प्रवास असाच निरंतर चालेल. आजही मूळव्याध आहे असे सांगायला संकोच वाटतो, तर 20 वर्षापूर्वी ही कल्पना तुम्ही करू शकत नाही. तरीही याच आजाराची प्रॅक्टिस करून रुग्णांना सेवा देण्याचा संकल्प डॉक्टर रमेश घोडके व त्यांच्या पत्नी उर्मिला घोडके यांनी घेतला आणि आज तागायत तो पूर्णत्वास नेत आहेत.
पाईल्स हा आजार मूळतः डायजेशनशी म्हणजेच पचनाशी संबंधित आजार आहे. हा आजार होण्याची कारणे जे आहेत की आताची आधुनिक जीवनशैली, धावपळीची जीवनशैली असल्यामुळे वेळेवर जेवण नसतं आणि त्यातल्या त्यात मी महिलांबद्दल स्पेशली बोलू शकते, इच्छिते की महिला स्वतःलाच दुर्लक्षित करतात आणि घरातील प्रत्येकाचं करून देण्याच्या नादापायी त्या स्वतःकडे अक्षम्य असं दुर्लक्ष करतात. त्यांची जेवणाची वेळ टळलेलीच असते, 12च्या पुढेच जेवतात सकाळी, रात्रीचं जेवण 9, 9:30च्या पुढे, हे चुकीचं होत आहे. आजार होऊच नाही हा जसा आपला हक्क आहे तसा आजार नीट व्हावा हा सुद्धा आपला मूलभूत हक्कच आहे. तर तो न होण्यासाठी काही गोष्टी त्यांनी लक्षात घेतल्या पाहिजे. त्यांनी वेळेवर जेवण करावे, शिळे अन्न खाऊ नये, रात्रीचे जेवण लवकर करावे. स्ट्रेस हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. स्ट्रेस असेल तरी पोट साफ न होण्याच्या तक्रारी असतात. ओव्हर थिंकिंग ही आजकालच्या महिलांचं एक पॅशनच बनल्यासारखं झालं आहे. हे चुकीचं आहे की आपल्या विचार करण्याने काही बदल होत नसतो. जिथे बदल होतो तिथे स्वतः त्यांनी तो बदल घडवून आणावा, पण विचार करत बसतील तर त्यांचं पोट साफ होण्यावर त्यांना परिणाम होतोच. माइंडशी रिलेटेड सुद्धा हा आजार आहे.
आमचे एक इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट आहे. त्या प्रोडक्टचे नाव आहे पाईल्स किट. ही पाईल्स किट आपण मागील अनेक वर्षांपासून आपण आपल्या रुग्णांना अनेक वेगवेगळ्या प्रकारे फायदा करून देत आहे व खूप जास्त प्रमाणात ही पाईल्स किट आमच्या मार्केटमध्ये विक्री होत आहे. याचे कारण असे की 20 वर्षांपूर्वी ज्यावेळेस प्रॅक्टिस सुरू केलेली त्यावेळेस सुरुवातीला पेशंट आलं की काही औषधं द्यायची आणि नंतर मग जास्त आजार असला की शस्त्रक्रिया करायची, हे सरधोपट प्रमाण चालू होतं. त्यानंतर अनेक रुग्णांच्या चर्चेमधनं किंवा त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्यातून मला असे आढळले की प्रत्येक पेशंटला शस्त्रक्रिया करायची गरज पडत नाही. जर का पेशंट आपल्याकडं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आला तर पाईल्स किटद्वारे आपण 100% रुग्ण बरा करू शकतो. फक्त यामध्ये असे आहे की रुग्णांना काही खाण्या आणि पिण्याचे काही समजा पथ्य पाळावं लागतात. तर ज्यावेळेस आमच्याकडं रुग्ण येतात त्यावेळेस मॅक्झिमम रुग्ण आम्ही ह्या पाईल्स किट ह्या आयुर्वेदिक औषधांच्या किटद्वारे बरे केलेले आहेत व जे रुग्ण खूपच नंतरच्या स्टेजमध्ये येतात त्यांना मात्र शस्त्रक्रियाचा आपण सल्ला दिलेला आहे.
यशाचा प्रवास नेहमी खडतर असतोच. रुग्णसेवा हा श्वास आणि ध्यास असल्यामुळे अल्प दरात रुग्णसेवा करत समाजसेवेचा वारसा देखील या कुटुंबांनी जपला आहे. मोफत आरोग्य तपासण्या, औषधी वाटप, ना नफा ना तोटा या तत्वावर घोडके हॉस्पिटलच्या रुग्णांना ॲम्ब्युलन्स सेवा, रक्तदान शिबिरे, कोरोना काळात गरीब गरजवंतांना किराणा वाटप असे अनेक सामाजिक उपक्रम या डॉक्टर दाम्पत्यांनी केले आहेत.
गार्गी प्रतिष्ठानच्या माध्यमातून घोडके हॉस्पिटलतर्फे आपण अनेक सोशल ॲक्टिव्हिटीज करत असतो, जसे की अनाथ आश्रमामध्ये साहित्य वाटप, अंध व अपंग महाविद्यालयांमध्ये हेल्थ चेकअप व मोफत औषधी वितरण शिबिर, त्याचसोबत दरवर्षी शिवजयंतीला रक्तदान शिबिर, मोफत रक्त तपासणी या प्रकारचे सामाजिक कार्य करत असतो. तसेच कोविडमध्ये किराणा वाटपाचे कार्य केले. दरवर्षी रोटरी क्लबच्या माध्यमातून अनेक आरोग्यविषयक तसेच इतर सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही हिरिरीने भाग घेतो.
नीमा डॉक्टर संघटनेचे डॉक्टर रमेश घोडके सरांनी 3 वर्ष बीड जिल्हा अध्यक्ष म्हणून सक्रिय काम करून डॉक्टर बांधवांच्या विविध समस्या सोडवण्याचे कार्य केले. रोटरी क्लब ऑफ बीडचे डायरेक्टर म्हणून वारंवार आरोग्य शिबिरांमध्ये त्यांनी योगदान दिले. माजलगाव येथील BAMS महाविद्यालयामध्ये मोफत शस्त्रक्रिया केल्या. दरवर्षी संत गजानन महाराज पालखी सोहळ्यात डॉक्टर घोडके दाम्पत्य मोफत रुग्णसेवा देतात. स्वामी समर्थ केंद्र बीड येथील मोफत आरोग्य शिबिरांमध्ये मोफत रुग्णसेवा दिली जाते. त्यांच्या रुग्णसेवेची दखल घेऊन अनेक सामाजिक संस्था, संघटना यांनी डॉक्टर रमेश घोडके सर यांना सन्मानित केले आहे. गार्गी प्रतिष्ठानला महाराष्ट्र शासनाने सन्मानित केले. त्यांच्या रुग्णसेवेची दखल घेऊन केंद्रीय आरोग्य मंत्री श्री श्रीपादजी नाईक यांनी देखील त्यांची दखल घेतली आणि श्री रमेश घोडके सरांचा सत्कार केला.
पुरस्कारांविषयी बोलायचे झाल्यास आजतागायत डॉक्टर रमेश घोडके सरांना जिजाऊ पुरस्कार, सुश्रुत पुरस्कार, लोकरत्न पुरस्कार तसेच केंद्रीय आरोग्यमंत्री श्रीपादजी नाईक यांच्या हस्ते पुरस्कार मिळालेले असून रोटरी क्लब ऑफ बीडच्या विविध पुरस्कारांचे आम्ही मानकरी ठरलेलो आहोत.
आज 20 वर्षानंतर जालना रोड शांताई हॉटेलच्या मागे आपल्या हक्काच्या जागेत आपले घोडके पाईल्स हॉस्पिटल नव्या जोमाने, उत्साहाने रुग्णांच्या सेवेसाठी सदैव तत्पर झाले आहे. नम्र आणि कौशल्यपूर्ण स्टाफ यामुळे रुग्णांना बरं होण्यास एक आधार मिळतो. रडत रडत आलेला रुग्ण हसतमुखानं घरी जातो.
माझं नाव बाळू कालिदास मायकर, राहणार पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मी घोडके हॉस्पिटलला येण्याच्या अगोदर 4-5 हॉस्पिटलला दाखवलं होतं, तिथं काही मला रिझल्ट आला नाही. त्याच्यानंतर माझ्या मित्राने सांगितलं की मी इथं ऑपरेशन केलेलं आहे, घोडके हॉस्पिटलला जाय. मी इथं आल्याच्या नंतर एक वेळेस सरनं चेकअप केलं, मला गोळ्या दिल्या. नंतर मी परत आलो आणि ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यापासून मला कुठलाही त्रास नाही आणि एकदम कमी दरामध्ये, म्हणजे बाकीच्या हॉस्पिटलला मी ऑपरेशन करण्यासाठी फीस विचारली होती, पण त्याच्यापेक्षाही कमी दरामध्ये माझी ऑपरेशन झालं. ऑपरेशन करून मला जवळपास 1.5 वर्ष झाले. आत्तामुळे याचा काही दुखलं तरी कुठलाही त्रास नाही मला.
नमस्कार, मी विष्णू प्रल्हाद राहुल जुते. मला 10 वर्षापूर्वी फिस्टुलाचा त्रास जाणवत होता. त्यासाठी मी बीड शहरातील 1-2 हॉस्पिटल फिरलो, परंतु मला योग्य ते मार्गदर्शन मिळाले नाही. नंतर मी घोडके हॉस्पिटल येथे येऊन फिस्टुलाची शस्त्रक्रिया करून घेतली आणि सध्या माझे लाईफ 10 वर्षापासून रेग्युलर चालू आहे आणि कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. त्यासाठी मी इतर पेशंट पण कन्व्हिन्स केले.
हेच घोडके हॉस्पिटलचे वैशिष्ट्य ठरत आहे.